अठराशे सत्तावन्नचा उठाव इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची लोण सगळीकडे पसरल्याने शेवटी शेवटी दक्षिण गोंडवानात वीर बाबुराव शेडमाकेंनी ब्रिटिश फौजेला सळो की पळो करून सोडले. त्या वीर बाबुराव शेडमाकेबद्दल या एपिसोडमध्ये त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. क्रांतीवीर बाबुराव शेडमाके यांचा जन्म बारा मार्च अठराशे तेहतीसला गडचिरोली, पूर्वी चंद्रपूर जिल्ह्यात अहेरी तालुक्यातील मोलमपल्ली किष्टापूर येथे पुल्लेसूर शेडमाके आणि सुरजाकुवर यांच्या पोटी झाला. पुल्लेसूर शेडमाके हे अहेरी जमीनदारीचे मालक होते. त्यांची आई सुरजाकुवर ही आंध्र प्रदेशातील चेनुरप्पा येथील मडावी जमीनदाराची मुलगी होती. त्यांना चार मुले होते: बाबूराव, लक्ष्मणराव, गोविंदराव आणि व्यंकटराव. बाबूराव हा लहानपणापासूनच हुशार, साहसी, खोडकर होता. आई वडिलांनी त्यांना गोटुलमध्ये शिक्षणासाठी पाठवून प्रतापसिंह या शिक्षकाची नियुक्ती केली. त्यांनी बाबूरावांना भालाफेक, तलवार, तीरकमठा, बंदूक कसे चालवावे, घोड्यावर कसे बसावे, प्रत्यक्ष युद्ध कसे करावे इत्यादी शस्त्रविद्येचे धडे दिले. तो कुस्तीत निपुण होता. आपल्या सवंगड्यासोबत कुस्ती खेळणे, रानावनात भटकणे, शिकार करणे, डोंगर पहाडावर चढणे असे साहसाचे कार्य तो करायचा. गोटुलमध्ये गोंडी, हिंदी आणि तेलुगू भाषेचे शिक्षण दिल्या जात होते. बाबूरावाला संगीताची आवड असल्याने रेला नृत्यात तो निपुण झाला. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी लॉर्ड डलहौसीने सुरू केलेल्या मध्य प्रदेशातील रायपूर येथील मिशनरी शाळेत दाखल झाला. परंतु तेथे शिक्षण घेताना इंग्रजांच्या कपटाची जाणीव झाल्याने तो परत मोलमपल्ली येथे आला. बाबूराव आता मोठा झालेला होता. तो सर्वात मोठा असल्याने साहजिकच पुल्लेसूर शेडमाकेंनी मोलमपल्ली जमीनदारीची जबाबदारी बाबूरावच्या खांद्यावर सोपवली. बाबूरावांनी आपल्यावर आलेली जबाबदारी योग्य प्रकारे सांभाळत होता. बाबूराव अठरा वर्षाचा झालेला होता. त्याच्या घरी लग्नाची चर्चा होऊ लागली. सुरजाकुवर यांनी आपल्या भाषा भावाच्याच मुलीला मागण्याचे ठरवले. तिचं नाव राजकुवर. हिच्याशी नऊ मार्च अठराशे एक्कावन्न रोजी गोंडी पद्धतीने लग्न मोठ्या दिमाखात संपन्न झाला. बाबूराव शेडमाके मोलमपल्ली जमीनदारी सांभाळत असताना इंग्रजांचे जुलमी पाय चांदागडपर्यंत पोहोचले आणि त्याची झळ इथल्या जनतेला बसू लागली. बाबूरावाने ब्रिट ब्रिटिश राजवटीला या देशातून उपटून फेकण्यासाठी प्रतिज्ञा घेतली. याच कालावधीमध्ये बाबूराव गडमंडलाचे राजे शंकरशाह मडावी यांच्यासोबत भेट झाली आणि इंग्रजांच्या विरोधात बंड करण्याचे ठरले. उत्तर गोंडवानात शंकरशाह, पूर्व गोंडवानात वीर नारायणसिंह, झारखंडात देवनारायणसिंह आणि दक्षिण गोंडवानात बाबूराव शेडमाके याने इंग्रजांविरुद्ध बंड केले.
बाबुराव शेडमाकेंनी जे फितूर लोक होते, देशद्रोही होते, त्यांना सर्वप्रथम धडा शिकवला. मग ते ना त्यांचे नातेवाईक असेना, त्यांना मृत्यूदंड द्यायला मागे पुढे बघितले नाही. अशा फितुरीमुळेच हा देश परकीय लोकांच्या गुलामगिरीत होता. रामजी गेडाम हा राजगडचा जमीनदार इंग्रजांचे मांडलिकत्व पत्करून इंग्रजांना मदत करायचा. तो बाबुरावाचा रिश्तेदार होता. बाबुरावांनी त्याला युद्धात सामील होण्याचे आवाहन केले, पण त्याने नकार दिल्याने बाबुरावांनी त्याचा शिरच्छेद केला. अशा प्रकारे बाबुरावांचे कार्य सुरू झाले. तेव्हा इंग्रज बाबुरावांना घाबरले आणि त्याला पकडण्यासाठी शर्तीने प्रयत्न केले. रामजी गेडामचा शिरच्छेद केल्यानंतर घोड जमीनदारीचे मालक व्यंकटराव शेडमाके हे आपल्या साथीदारासह बाबुरावांच्या सैन्यात दाखल झाले. त्यामुळे बाबुरावांच्या सैन्याची ताकद दुप्पट झाली. त्याच दरम्यान सगनापूरचे जमीनदार राजेश्वर मडावी हे सुद्धा बाबुरावांशी जुडले. वीर बाबुराव लोकांना जागृत करण्यासाठी आपल्या साथीदारासह घोसरीत येऊन म्हणाला, इंग्रजांना या देशातून हाकलून लावण्यासाठी आपल्याला आरपारची लढाई लढावी लागेल. त्यात आपला जीव गेला तरी चालेल, पण गोंडवानाच्या अस्मितेला धक्का लागू देणार नाही. तेव्हा त्याचे गुप्तहेर कारुजी कन्नाके आणि लिंगा पिंदोर यांनी बाबुरावांना सांगितले की इंग्रज सैनिक चांदागडवरून नांदगाव घोसरीच्या दिशेने येत आहेत. इंग्रज बाबुरावच्या शोधात होते. तेव्हा वीर बाबुराव आणि त्यांचे सैनिक ढाल, तलवार, भाले, बिचवे, गुनाल, तीरकमठे घेऊन जंगलात लपून बसले. इंग्रज सैनिक बिनधास्तपणे समोर समोर येऊ लागले असताना बाबुरावांच्या सैनिकांनी त्यांच्यावर आक्रमण केले. त्यात अनेक इंग्रज सैनिक ठार झाले. जे वाचले ते जीवाच्या आकांताने पळून जाण्यास यशस्वी झाले. तो दिवस होता तेरा मार्च अठराशे अठ्ठावन्न. क्रांतीवीर बाबुरावांनी इंग्रजांविरुद्ध प्रथम युद्ध जिंकले होते. त्या विजयाचे सगळीकडे बाबुरावांचा व त्यांच्या साथीदारांचा जय जयकार होऊ लागला. पण चांदागडचा जिल्हाधिकारी डब्ल्यू एस क्रिस्टन खूप चवताळला. त्याचे डोळे लालबुंद झाले. वीर बाबुरावांचा बंदोबस्त करण्यासाठी त्याने नागपूरहून कॅप्टन शेक्सपियरला बोलाविले. शेक्सपियर मोठा क्रूर स्वभावाचा होता. त्याची नेमणूक बाबुराव शेडमाकेला पकडण्यासाठी झाली. गडचिरोली येथे मालगुजार दीक्षित राहत होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा दत्तक घेतलेला मुलगा सीताराम आणि त्याची चार मुले राहायचे. ते तेथील शेतकऱ्यांचे शोषण करून जबरदस्तीने खंडणी वसूल करून काही हिस्सा इंग्रजांना द्यायचा. त्यामुळे तेथील जनता त्रासली होती. जेव्हा वीर बाबुरावला ही गोष्ट माहीत झाली तेव्हा त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांच्या वाड्यात आला. त्याला धमकी देऊन सगळी संपत्ती लोकांना वाटून निघून गेला. रात्रीला गडचिरोली पहाडावर आपल्या फौजेसह मुक्काम केला. काही फितुरांनी त्याची माहिती इंग्रजांना दिली. बाबुरावाला याची माहिती झाल्याने तो युद्धासाठी तयार झाला. त्याने आजूबाजूला खेड्यामधून बैलगाडीची चाके जमा केले.
पहाडावर दगडे नेऊन ठेवली आणि इंग्रजांच्या हमल्याची वाट बघू लागले. रात्रीची वेळ होती. पहाडाच्या खालून तोफांचा आवाज सुरू झाला. पहाडावरून बाबूरावांच्या सैन्याने इंग्रजावर बैलगाडीचे चाके, दगड सोडले, धनुष्यबाणाचा वर्षाव केला. त्यांच्या या पराक्रमाने इंग्रजांना पळता भुई झाली. अशाच प्रकारे युद्ध एकोणीस एप्रिलला सगनापूर आणि सत्तावीस एप्रिलला बामणपेठावर झाला. पण या दोन्ही युद्धात इंग्रजांचा पराभव झाला. लॉर्ड डलहौसी यांच्या काळात इंग्रजांना देवाणघेवाणीचे कार्य करण्यासाठी, माहिती एका कोपऱ्यातून दुसरीकडे तात्काळ कळवण्यासाठी टेलिफोनचे कार्य जोरात सुरू होते. दक्षिण गोंडवानातही या कामाला सुरुवात झालेली होती. बामणपेठेवरील विजयानंतर बाबूराव आणि त्याच्या साथीदारांनी देवगुडा पहाडावर लोकांना बोलावून सभा घेतली आणि सांगितले की टेलिफोनमुळे आम्हाला धोका आहे. टेलिफोन तारांची तोडफोड करणे आवश्यक आहे. त्यावर सर्वजण तयार झाले. चिचगुंडी येथे टेलिफोनचे काम सुरू होते. एकोणतीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्नला वीर बाबूराव आणि त्यांच्या साथीदारांनी इंग्रजांच्या छावणीवर हल्ला केला. तेथे ऑपरेटर म्हणून काम करणारे कॅप्टन हॉल, कॅप्टन गार्टलँड आणि त्याचा साथीदार पीटर हे आराम करत होते. वीर बाबूरावाला बघताच गार्टलँडने बंदूक उचलण्याचा प्रयत्न करताच बाबूरावांनी तलवार त्याच्या पोटात खुपसली आणि दुसरा वार कॅप्टन हॉलच्या मानेवर केला. ते दोघेही तिथे ठार झाले. पण पीटर अंधाऱ्या रात्रीचा फायदा घेऊन पळून गेला. या घटनेची माहिती कमिशनर डब्ल्यू एच क्रिस्टनला कळली तेव्हा तो सुडाने पेटून उठला. वीर बाबूरावाला कोणत्याही परिस्थितीत पकडणे आवश्यक होते. तेव्हा क्रिस्टन कूटनीतीचा वापर करायला लागला. तो बाबूरावाच्या नातेवाईकाचा शोध घेऊ लागला. अहेरीला लक्ष्मीबाई आत्राम जमीनदारी पाहत होती. ती बाबूरावाची नातेवाईक होती. इंग्रजांनी लक्ष्मीबाईला पत्र लिहून कळविले की घोट येथील बाबूराव गोंड आणि व्यंकटराव गोंड यांच्याकडून ब्रिटिश सत्तेला धोका आहे. तुम्ही त्यांना कोणत्याही परिस्थितीत पकडून आमच्या ह हवाली करा, नाहीतर तुमची जमीनदारी ब्रिटिश सत्तेच्या ताब्यात देऊ. लक्ष्मीबाई फितूर झाली आणि बाबूरावला पकडून देण्यासाठी तयार झाली. दर तीन वर्षांनी घोट येथे पेरसापेन पूजेचा कार्यक्रम होत होता. व्यंकटराव शेडमाके पूजेच्या कार्यक्रमाची तयारी करत होता. आसपासच्या खेड्यातील लोक मोठ्या उत्साहाने भाग घ्यायचे. त्या कार्यक्रमाला वीर बाबूराव आणि त्याची पत्नी राजकुवर ही पण येणार होती. पूजेचा दिवस दहा मे होता. बाबूराव व त्याची पत्नी व्यंकटरावांच्या राजवाड्यात आगमन होताच काही फितुरांनी त्याची माहिती इंग्रजांना कळविली. ब्रिटिश अधिकारी कॅप्टन शेक्सपियर आपली सेना घेऊन घोटला वेढा घातला. तिथे घनघोर युद्ध झाले. गावातील जनता बाबूराव सोबत होती, पण युद्धसामग्री कमी असल्यामुळे बाबूरावचा टिकाव लागू शकला नाही. बाबूराव गुप्त वाटेने तिथून निघून गेले. इंग्रजांना त्याचा शोध घेतला, पण बाबूराव सापडला नाही. बाबूरावच्या काही साथीदारांना अटक झाली. त्याचा बदला म्हणून पंधरा सप्टेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी वैनगंगेच्या तारसा घाट पार करणाऱ्या इंग्रज अधि सैनिकांचे मुंडके छाटून केला.
बाबूरावाच्या या पराक्रमाने इंग्रज अधिकच चवताळले. त्यांना कोणत्याही परिस्थितीत बाबूराव जिवंत किंवा मृत पकडणे आवश्यक होते. तारसा घाटावरील हत्याकांडाने लक्ष्मीबाईला आपली जमीनदारी जाईल की काय याची भीती वाटत होती. तारसा घाटावर ब्रिटिश सैनिकांना ठार करून बाबूराव अहेरीच्या राजदरबारात हजर झाला. पण अठरा सप्टेंबरची रात्र बाबूरावांसाठी घातक सिद्ध झाली. त्याला लक्ष्मीबाईच्या कपटाची कोणतीही माहिती नव्हती. लक्ष्मीबाई बाबूरावाला बघून खूप आनंदी झाली. त्याला जेवण करण्याचा आग्रह केला. तेव्हा अहेरीचे दिव दिवाण दौलतराव यांनी बाबूराव आल्याचे इंग्रजांच्या गुप्तहेरांना माहिती दिली. कॅप्टन शेक्सपियर बाबूरावाच्या शोधात भटकत होता. तो तात्काळ आपल्या फौजेसह राजवाड्यात आला. बाबूराव निशस्त्र जेवण करीत होता. तेवढ्यात त्याला पकडण्यासाठी ब्रिटिश सैनिक समोर आले. तेव्हा बाबूराव क्षणाचा विलंब न लावता ताट व लोटा यांची ढाल व तलवार समजून ब्रिटिश सैनिकावर वार करून काहींना ठार तर काहींना जखमी केले. पण वीर बाबूराव कपटाने इंग्रजांच्या ताब्यात सापडले. वीर बाबूरावाला अटक झाल्याचे समजताच ब्रिटिश सत्तेला खूप आनंद झाला. पण बाबूरावाच्या जन्मभूमीतील प्रजेला खूप दुःख झाले. बाबूरावाला तात्काळ चंद्रपूरला हलविले. त्यांच्यावर बंडखोरी आणि टेलिफोन ऑपरेटर गार्टलँड व हॉल या इंग्रजांच्या खुनाचा आरोप ठेवून खटला चालविण्यात येऊन न्यायव्यवस्थेने फाशीची शिक्षा सुनावली. दिनांक एकवीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठावन्न रोजी संध्याकाळी चार वाजून चाळीस मिनिटांनी चंद्रपूर येथील कारागृहाच्या पटांगणावरील पिंपळाच्या वृक्षावर खुलेआम फाशी देण्यात आली. अशा प्रकारे गोंडवानाचा क्रांतीवीर हसत हसत फासावर चढला. अशा क्रांतीवीरास कोटी कोटी प्रणाम.
हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब, लाइक और शेयर करें.